नमस्कार, मी डॉक्टर नवनीत मानधनी, अध्यक्ष, निरंजन सेवाभावी संस्था. येत्या अठ्ठावीस तारखेला गणेश कला क्रीडामध्ये सकाळी नऊ ते अकराच्या दरम्यान जी पण मुलं ज्यांची शैक्षणिक परिस म्हणजे आर्थिक परिस्थिती अ, चांगली नाही आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना निरंजन सेवाभावी संस्थेकडून जवळजवळ पंचवीसशे विद्यार्थी, पुण्यातले पंधराशे आणि बाकी मराठवाड्यातले एक हजार, असे पंचवीसशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक किट वाटप होणार आहे. त्या किटमध्ये जवळजवळ सोळा अशा वस्तू आहे ज्या प्रत्येक विद्यार्थ्यांना पुरतील वर्षभर. आणि हे विद्यार्थी जे आहेत मेनली मराठी माध्यम शाळेतले आहेत, ज्या शाळांमध्ये अनुदान नाही किंवा विद्यार्थी शिकायची इच्छा फार आहे पण त्यांना त्या वस्तू अ, मिळत नाही. तर वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे शैक्षणिक वर्ष सुरुवात होताच त्यांना या सगळ्या गोष्टी मिळाव्यात त्या देतोय. या कार्यक्रमासाठी जे प्रमुख अ, हे आहेत गेस्ट, त्याबद्दल सचिव सांगतील तुम्हाला.
नमस्कार, अ, मी सी ए दुर्गेश चांडक, सचिव, निरंजन सेवाभावी संस्था. अ, या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत ते अ, भरतजी गीते, हे तोराल इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे फाउंडर आणि अ, विद्यमान संचालक आहेत. अ, तर ते अ, मराठवाड्याच्या बीड जिल्ह्याच्या एका ग्रामीण अ, भागातून आलेले आहेत अ, आणि उच्च शिक्षण घेऊन त्यांनी आज एक अ, मोठी इंडस्ट्री उभी केलेली आहे. अ, तर ह्या जे लहान मुलं आहेत, जी चिमुकली मुलं आहेत, त्यांना एक स्वप्न देण्यासाठी, एक चांगला विचार देण्यासाठी आणि ती स्वप्न अ, कशी साकार करायची याचं एक मूर्तिमंत उदाहरण आणि एक अ, उत्तम असं उदाहरण आम्ही त्यांना अ, दाखवू इच्छितोय, म्हणून आम्ही त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं आहे. त्यानंतर आमचे जे सी एस आर डोनर आहेत, क्लीन सायन्स टेक्नॉलॉजी कंपनीचे डायरेक्टर कृष्णकुमारजी बूब, हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर अ, राष्ट्रीय खो खो खेळाडू आणि म्हाडाचे अधिकारी आहेत संजय नाईक सर, हे पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. महसूल प्राधिकरण सदस्य राजेंद्रजी क्षीरसागर, महाराष्ट्र बॉयलर विभागाचे संचालक संदीप चिवटे सर, संगम कृषी सेवा संस्थेचे चेअरमन दिलीप शिंदे आणि असे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार.